शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? चला, स्वयंपाकाला सुरुवात केली बरं का मी. आज बस असंच जरा उशिराच चालू केला व्हिडिओ, कारण उशीर व्हायला लागला तो स्वयंपाकाला, त्याच्यामुळं. चला आता ते काय लागले आपला मसाला तयार व्हायला. तो मसाला आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, टमाटर, धनिया, हिरवी मिरची आहे. आपल्याला बनवायचंय आलू मटर. आज आहे आलू मटरची भाजी. काय करा आता, जवळ आहे ना आलू मटरचं सीजन जास्त तर मटरचा. आलू तर असतातच 12 महिने, पण मटरचा पण सीजनच असतं म्हणायचं. कवा कवा तुम्हाला बथवा, सरसो ह्याचा साग असायचा. आता जास्त मटर, आलू मटर. चला, लागलेली आहे भाजी व्हायला मस्तपैकी. दूधवाला काय अजून आलेला नाहीये. हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मिरचीचं गेलं डोळ्यात. <laughs> चाललाय स्वयंपाक. तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक चाललाय बरं का आपला छानपैकी. पोरं काय अजून आलेली नाहीत कामावरनं. हा, तर संध्याकाळचा रात्रीचा स्वयंपाक आपला सुरुवात केली. दूधवाला पण नाही आला अजून. दूधवाल्याची पण वाट बघत होते. म्हणलं संगच आपलं दूध पण गरम होईल, मस्त आलू मटरची भाजी <laughs> बनवायची आलू मटरची. तर चला, डोळे अजून असेच आहेत माझे बरं का, सर्दीमुळं, दुसरं काय नाही. सर्दी होईल, जाता जाता जाईल, है का नाही? तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. बरं का आता दूध घ्यायला, चला दूध घ्यायला. हाव हो. कुत्र बघा कसं थांबलंय, हे का? ते पण वाट बघते आता, कवा स्वयंपाक होतो आणि कवा मी देते म्हणून. असं काम आहे. हा, हे का? दूध. हा, तर असतं बरं का दूध असं रोजचं मस्तपैकी. चला, वातावरण किती छान झालंय, मस्त झालंय ना? हा? हा. असं वातावरण झालंय आणि दूधवाला आलता, आता दूध देऊन गेलेला आहे. तर चला, बाहेरचं वातावरण तर झालेलं आहे छान. तसं जर म्हणलं तर मस्त वातावरण झालं बघा संध्याकाळचं.
काळू धोळू, काळू धोळू, काळू धोळू. देख आता त्याचे वाट बघताय ते स्वयंपाक कवा होतं आणि कवा आता आम्हाला देती म्हणून. तर चला आता स्वयंपाकाचं सुरुवात. आता आतमध्ये येणार बरं का, डायरेक्ट दरवाजा नाही बंद केला ना तर येणार आतमध्येच. बघा आता आला आला आला, लागलं यायला. त्यांना सवय आहे ना ह्या टायमाला माझ्या रोट्या स्वयंपाक असतो ना संध्याकाळचा, त्याच्यामुळं. तर चला माझी ही भाजी पण लागलेली व्हायला. आणि हे ना ते पहिलं दरवाजा बंद करू द्या, नाहीतर आहे ना तेव्हा आलंच. हा हा, रुक जा देऊंगी. ते म्हणतो रोट्या का बनवती, दे आम्हाला. बाहेरच बसते बरं का, इथंच जाणार नाहीत. एवढी मस्त आहेत कुत्री इथली, लहान लहान पण लय छान, लय आधार आहे त्यांचा सुद्धा आम्हाला. कारण रात्रीचं आहे ना इकडं एकटं घर पडतं ना, तर रातभर इथंच असते बघा कुत्री. तीन आहेत, बारकी बारकी पिल्लं तीन आहेत बघा. तर चला आता दूध आले, आता मी टाकते भाजी शिजायला. चला आता टाकली शिजायला मस्त भाजी, आलू मटर. हा आलू मटरच बनवले आपण आज. अजून बघू पोरं काय आली नाही. एकाच वर टाइम लागला एकाला रोहनला, आणि ऋषी लागलेला यायला. तर ऋषी यायचं म्हणल्यावर काय आहे ना, असं कुणाच्या तरी मोटरसायकलला नाही तर ऑटो, ऑटो तर मिळतच नाही तिकडं. कुणाच्या तरी मोटरसायकलला हात देऊन आणि मग येणार, कारण त्याला उशीरच होणार आहे. चला आता मी आहे ना आपल्या दुधासाठी पातीला घेऊन येते. मंदिरचं तर काय आपलं आहे छानपैकी. चला किचनमध्ये, चला किचनमध्ये. ह्या का पातेलं येतंय, रोजच्या रोज आपलं दूध गरम करायचं नाही ह्याच्यात. हे का हे दुधाचं पातेलं आणि हे आपलं किचन. हे असं किचन आहे बघा. काय नाही किचनचं अजून चालू नाही केलं हो. होईल का नाही का होईल चालू है ना. हा हे जुनं आपलं सिलेंडर गॅस ते ठेवलेलं अजून काही नीट केलं नाही. ह्यात बाजरी आहे, हे तर आपलं टीप आहे है ना. हे बघा, असं आपलं हे किचन आहे. तर अजून दरवाजा नाहीत, काय नाही काय नाही, धूळ माती किती बसली बघा, दिसत असेल ना. हा जेव्हा दरवाजे फिरवाजे होत्याल ना तर किचन आहे बघा आपलं हे. जेव्हा होत्याल दरवाजे तेव्हा आपलं राहील नीटनेटकं, तेव्हा असंच धूळ मातीमध्ये. तर चला आता मस्तपैकी पातेलं आणले दूध गरम करायला. आता हे दूध आहे ना गाळायचं पहिलं बरं का, नाही तर काय आहे ना म्हैस दूध काढताना कवा त्यात एखादा केस जातो, कवा थोडासा कचरा असतो, तर ते गाळलं ना दूध म्हणजे आपल्याला चांगलं असतं. त्याच्यामुळे गाळून मस्त गरम करते आता.
हे बघा, दूध गरम हे गाळायचं कारण सांगू का? हे बघा, हे बघा, काय दिसतंय? केस दिसतोय का? हा, तर त्याच्यामुळं हे बघा थोडासा कचरा केस, त्याच्यामुळं आहे ना दूध कवा पण गाळूनच घ्यायचं बरं का. असं रत्ते पुढे लावला असेल तर म्हशीचा, तर असं गाळून घ्यायचं, नाही तर हे बघा असा कचरा निघतो बघा, केस वगैरे. तर चला, हे थोडे थोड्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आहे का नाही? हा, चला मस्त रोट्यांना सुरुवात केलेली कवाच, लय वेळ झालं लागली बनवायला. ऋषी आला पण, चहा बनवला पण, त्याला चहा दिला पण, कारण रोहन नाही. अरे ऋषी, पाणी गरम करायला ठेव ना रोहनला, ते उशिरा येईल आज. आणि तिथे काय माहिती का, धूळ माती लय असती, लय धूळ माती, तर सगळ्या डोक्यात आणि डोळ्यात आणि तोंडात आणि गेलेले असते. आल्या आल्या फ्रेश मस्त आंघोळ केला ना, म्हणजे फ्रेश फ्रेश होत्यात पोरं. तर आता आंघोळीला पाणी काय मी ठेवलंच नव्हतं खरं जर म्हणलं तर, कारण स्वयंपाकाला जरा लेटच लेट चाललंय थोडंसं, आणि जरा लेट झालं की मग कामाचं गणितच चुकतंय, त्याच्यामुळं. ते काय असं मस्तपैकी रोट्या कशा टम फुगत्यात, छानपैकी रोट्या बनवल्यात आपल्या. आणि आलू आणि मटरची भाजी बनवली छानपैकी. हे बघा, हे अशा आपल्या रोट्या कमीत कमी सगळं टोपलं भर गच्च झालेलं आहे, डबल टिबल चवर पडल्यात अशा. आणि हे भाजी पण झालेली आहे आपली, ह्या आलू मटरची सब्जी बनवलेली आहे. आणि चहा बनवला तर खरंच चहा आहे का या सगळ्यांनी चहा प्यायला, मी पण घेतलाय थोडासा आणि रिशूला पण दिलेला आहे. हाय कर दे रिशू.
हाय, या चहा प्यायला सगळेजण.
हे काय आलाय.
हॅलो फ्रेंड्स, चाय पिलो.
<laughs> हॅलो फ्रेंड्स, चाय पिलो. चला आता घेते रोट्या बनवून दोन का. चला आता हो का मस्त रिशू गेला गेला बाबा रोट्याला. ह्या भाजी बनवली, रोट्या झाल्यात. आणि काय माहिती का, थोडंसं मला वाटतंय हे का मस्त भाजी आणि टोपलंभर रोट्या केल्यात. आणि थोडेसे मला वाटतंय कुरड्या पापड्या जरा खायला तळावत वाटतंय. ते काय आता घेतलेलं आहे, कढईमध्ये तेल पण टाकलंय बरं का. झालंय का नाही गरम? नाही झालं अजून बरं का, पण घेतलं टाकून घ्यावं म्हणलं बनवून. थंड तेल होतं बरं का, चला जाऊ द्या, जरा गरम होऊन द्यायचं होतं.
घेते आता तळून ना. थंडमध्ये काय माहितीये का, कच्च्या राहतात आतून मधून मधून. वरनं तर दिसतात तळलेल्या, पण आतमध्ये ना मध्ये मध्ये कच्च्या असतात, त्याच्यामुळे थोडंसं आता घेते कुरड्या आपण तळून. आता तर झालंच असेल हे का नाही? अगदी ओके ओके मध्ये छान मध्ये कुरडया आहे का? कशा वाटत्यात? वाटतात का नाही? एक नंबर. तर आता घेते सगळ्या तळून ना. चला आता ह्या का मस्तपैकी कुरड्या पण तळून घेतल्यात आपण. हा का छानपैकी मस्तपैकी भुगा भिगा सगळं तळून घेतलंय बघा.
रोटी आता बिजी
हा ऋषीने तूप लावून घेतलं रोट्यांना सुद्धा. अरे माझ्या 2-3 ठेव बरं का बिना तुपाच्या.
हा, नीचे ठेवते.
तूप लावून घेतले त्यांनी. आणि मस्त भाजी पण आहे. जेवायला वाढू का ऋषी? जेवायचं असलं तर बोल बाबा, गरमागरम सगळं.
हे बरोबर आहे, हाँ, अभी तो चाय पी रहे हैं अभी रुक जाओ
हे खाऊ नाही बघणार का? खा के तर देख.
लाओ ना मामा.
<laughs> चला मस्त कुरड्या पापड्या पण तळलेल्या आहेत. चाललंय ऋषीच. हा कुर्रम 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 कुर्रा छान लागते ना.
एक नंबर.
कुर्रम कुर्रा कुर्रम कुर्रा. आता रोहन येऊस्तवर हे असंच चालणार ह्याचा. रोहन येईन 10 वाजता. तर चला का रोट्या मस्तपैकी हे काय म्हणतात कुरड्या पापड्या आणि ही आपली भाजी.
मम्मी, मम्मी, नुसता नमक धरा था.
तर चल हा मीठ हा मी ते टाकलंय. कशात ठेवलंय माहितीये का?
कशात?
त्या डब्यामध्ये,
कोणशामध्ये?
रसोईमध्ये किचनमध्ये डब्बा आहे ना छोटासा, जिरा आपण पहिले ठेवायचं ना जिरं, हा त्याच्यात आहे बघ, त्याच्यात आहे.
हा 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 हा
काय टाकतो? मीठ टाकतो का ह्याच्यात?
हा.
बघा. तर चला आता चहा सुद्धा माझा थंड झाला. कुठलं चहा आणि कुठलं काही, टाइमच नाही मिळत चहा प्यायला पण. आता गारच पिणार आहे पण. <laughs> तर चला झाला बघा स्वयंपाक आजचा. आत्ता पुरत्याचा तर स्वयंपाक मस्तपैकी झालेला आहे.
साखर मग.
तर चला रिशू, काय माहिती आता पुढे व्हिडिओ येतोय का नाही. तू तर जेवणार नाही आत्ताच.
नाही आत्ताच नाही.
हा तुझा तूच घेऊन आणि खा बाबा. आता मी काय मग एकदा आहे ना संपलं, उठली की उठली इथून.
हा हो.
रोहन आल्याच्या नंतरच मग आम्ही दोघं माय लेकं जेऊ. तू आपलं घेऊन आणि जेवण कर. हा उशिराच व्हिडिओ येतोय तर मग करेल नंतर थोडासा अजून व्हिडिओ आहे ना.
हम्म. हा.
ते बघा किती किती बाई पोरगं ते इथलं. हात धुते आता मी. घात घेतली का? चला आता ऋषीला जेवायला वाढलंय. ऋषीला लागलाय ते जेवायला. म्हणला मम्मी तू उठायच्या आधी मला जेवाय दे, नाही तर तू उठली नाही इथून, तू काय जेवाय देत नसते मग. <laughs> रोहन आल्याच्या नंतरच मग मी उठत असते जेवायला, असं आहे. तर मग एखादं आपलं टीव्हीचा नाटक बिटक काहीतरी असेल आपलं बघायचं. बस का बाबा अजून?
बस मम्मी,
हा बघा त्याच. हा काय
बस मम्मी.
ताट सरकवलं नाही म्हणते बस मग मी इकडे बघतोय म्हणजे अजून दे.
बस मम्मी, बस मम्मी.
बस तिकडे घे ताट, चल. हाय का बाई?
ना बस. बस बस बस. <laughs> एक थाली आता घाल दे कौशे.
आता नाही देत. हाय का, असे पोरग करत, काय खरं नाही बाई. आता हे रोहन आणि मी हाय की इथं अजून. हा बघा, असं झाकून ठेवत असते मी सुद्धा. मला म्हणतोय बास मम्मी, बास बास मम्मी, बास बास मम्मी, असं पुढं पुढं करतोय ताट. तर चला आता असं मस्त जेवायला वाढलेलं आहे रिशूला आपल्या, आहे ना? चाललंय त्याचं जेवण. तो का मीठ, मीठ घ्यायची. किती मिठी आहे बरं? नाही, किती मिठी आहे बरं?
ते दुसरं मीठ आहे.
दुसरं मीठ आहे. काय दुसरं मीठ आहे ते?
ते पापडाला नाही टाकते का?
थांबा, मला फोटो पण नाही काढला खरं तर म्हणलं तर मी ह्याचा.
चाट मसाला.
ह्याचा फोटो नाही काढला बाबा. एक रेशो.
देऊ का?
नाही घेतलं मी. हो केलंय झूम, वो कर दिया थोडासा.
झूम.
हा, ऐसे कर कर लिया. तर बोलो बाबा सगळ्यांना जेवायला.
हाय, या सगळे जेवायला.
ऋषीला सर्दी पण झाली बरं का हो. सर्दी खोकला पहिला तर मला झाला, माझा आता ऋषीला दिलाय मी, कारण घरात एकाला झालं की सगळ्यांना होतच सर्दी खोकला. तर आता ऋषीला दिलेला आहे. ऋषू, बटाट्याची वाटाण्याची भाजी कशी झाली आहे ते सांग.
एकच नंबर.
मीठ बीठ ते पण सांग. मस्त छान झाली आहे ना?
एक नंबर.
हा, तर ते आता ऑल आउट लावलंय तिथं तू. हे का इथं दिसतंय का? तर इथलं हे ऑल आउट काढून आणि ते पाणी ठेवायचं नाही तर टापल त्याला.
हा.
ते पण आंघोळ करेल ना आल्यावर.
9 वाजता येणार आहे.
हा, 9-10 वाजता येणार आहे म्हणा. 9 काय, 9 वाजता जरी सुट्टी झाली तर 9, 9:30 वाजता तिथं येऊस तर 10 वाजता आंघोळ करूस तर 10 वाजतात का नाही? तर त्याच्यामुळं छान झाली ना भाजी रिशू?
एकच नंबर.
हा, मीठ बीठ सगळं आहे ना?
बढिया.
चलो ठीक आहे. तर चला आता सगळ्यांना बोलवलं जेवायला.
हा, या सगळे जेवायला.
तर चला आता रोहन तर येणार आहे उशिरा आणि मी रोहन आम्ही दोघं माय लेकरं, माय लेकरं म्हणजे रात्री 10 वाजता जेवण करतो उशिरा. हां, आणि ह्यो आता आलाय लवकरच, 5:30 वाजता सुट्टी होती तिथून, इथं येऊस तर त्याला 6:30 6:45 वाजत्यात. हेल्ले त्याने आंघोळ वगैरे करून 8 वाजता त्याचं मस्तपैकी जेवायला बसतो तो. आता एक येईल 10 वाजता, तेव्हा मग आमचं जेवण. चला घ्या सगळ्यांनी काळजी. मस्तपैकी चाललंय बघा जेवण. स्वयंपाक केला आजचा पण. नाही होय नाही होय नाही होय करत तर करावंच लागतंय काय ना काय. आपलं कोणचं हॉटेल बाहेरचं जेवण नाहीत काय नाही, असंच असतंय साधं आणि सिंपल आहे का नाही रिशू?
हम्म.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी खुश राहा. बाय कर दे रिशू.
बाय.